प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा जो शासन निर्णय या ठिकाणी झालेला होता, त्या संदर्भात या ठिकाणी जे सामायिक खातेदार शेतकरी होते त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण या ठिकाणी निर्णय आहे की जे सामायिक खातेदार होते त्यांना 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती ना हरकत प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करायचं होतं. तर आता 100 रुपयाच्या स्टॅम्पची आवश्यकता नाही. तर आता तुम्ही फक्त एक ना हरकत प्रमाणपत्र आहे, त्या ना हरकत प्रमाणपत्र या ठिकाणी प्रिंट करून त्याच्यावरती ना हरकत प्रमाण सामायिक खातेदारांच्या ज्या सह्या आहेत त्या सह्या घेऊन या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, ते कृषी विभागाकडे ते प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी सेतू केंद्रातून अटेस्टेड करायचं आहे आणि फक्त 10 रुपयाचं स्टॅम्प त्या ठिकाणी त्याला लावायचं आहे. पहा, आता या ठिकाणी सामायिक खातेदार ना हरकत पत्र दिलेलं आहे. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. पहा, म्हणजे हेक्टरी या ठिकाणी 5,000 रुपये अनुदान प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती त्या ठिकाणी मिळणार आहे. पहा, आता या ठिकाणी जो ना हरकत प्रमाणपत्र आहे ते या पद्धतीने आहे. आम्ही जिल्हा, पहा, ज्या जिल्ह्यात आहेत त्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, गावाचं नाव आणि संयुक्त खाते क्रमांक या ठिकाणी द्यायचा आहे. चे हिस्सेदार आहोत. आम्हाला अनुदेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व समितीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेले खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. म्हणजे या ठिकाणी सर्व हिस्सेदारांनी एक खातेदाराचं या ठिकाणी काय करायचं आहे, नाव द्यायचं आहे आणि त्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी हे जे तुमच्या हेक्टरी काय अनुदान असेल 5,000 रुपये, ते अनुदान त्या बँक खातेदार जो आहे, ज्याचं तुम्ही हिस्सेदारामध्ये नाव दिलेलं आहे, त्याच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी ते जमा होणार आहे. पहा, श्री श्रीमती, खातेदाराचं पूर्ण नाव त्या या ठिकाणी मराठीमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर यानंतर इंग्रजीमध्ये त्या ठिकाणी लिहायचं आहे. खातेदार आधार क्रमांक इंग्रजीमध्ये, खातेदाराचा मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर इतर जे खातेदार आहेत, ज्यांची संमती घ्यायची आहे त्यांची या ठिकाणी नावं द्यायची आहे आणि संमतीबाबतची सही या ठिकाणी घ्यायची आहे. आणि हे जे ना हरकत प्रमाणपत्र आहे हे कृषी सहाय्यकाकडं काय द्यायचं आहे, जमा करायचं आहे. आणि जमा केल्यानंतर त्या ठिकाणी जे तुमचं हेक्टरी जे अनुदान आहे, ते जे अर्थसहाय्य आहे ते तुमच्या जे सामायिक खातेदार आहे त्या सामायिक खातेदारापैकी एकाच्या अकाउंटवरती, म्हणजे ज्याचा आधार संलग्न DBTद्वारे जे बँक अकाउंट आहे त्यावरती काय होणार आहे, ते पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. अशा पद्धतीचं या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण या निर्णय झालेला आहे की आता आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्पची आवश्यकता नाही. या अगोदर आपल्याला सांगण्यात आलं होतं की जे कृषी अधिकारी होते किंवा त्यांचे सहाय्यक होते त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला 100 रुपयाचा स्टॅम्प घेऊन काय करायचं आहे की जे सामायिक खातेदार आहेत त्यांच्यातून काय करायचं आहे, एकाची निवड करायची आहे, त्याच्यासाठी 100 रुपये खर्च करावे लागत होते. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी अडचणीचं झालं होतं आणि ते तहसीलदारांपुढून या ठिकाणी ते लिहून आणायचं म्हणजे प्रत्येकाला हे काम बुडून त्या ठिकाणी जावं लागत होतं. त्याच्यामुळं महत्त्वपूर्ण निर्णय हा शासनाने घेतण्यात आलेला आहे की आता स्टॅम्पची आवश्यकता नाही. तुम्ही काय करू शकता, त्या ठिकाणी जो ना हरकत नमुना अर्ज आहे तो नमुना अर्ज किंवा ते पत्र सामायिक खातेदारात ना हरकत पत्र ते या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या डिस्क्रिप्शनमधील लिंकला क्लिक करून तुम्ही सामायिक खातेदाराचा ना हरकत पत्र या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्या पूर्ण भरून त्यावरती 10 रुपयाचं पोस्टाचं तिकीट त्या ठिकाणी चिकटून आणि सेतू कार्यालयातून त्याला अटेस्टेड करून या ठिकाणी हे जो हे पत्र आहे, हे पत्र तुम्ही तुमच्या गावातील जे कृषी अधिकारी आहेत किंवा त्यांचे सहाय्यक आहेत त्यांच्याकडे जमा करू शकता आणि तुमचं जे अनुदान आहे सोयाबीन कापूस याचं हेक्टरी 5000 अनुदान या ठिकाणी तुम्ही जे सामायिक खातेदार आहेत त्याच्यापैकी एकाच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्याची परवानगी देऊ शकता. अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण या ठिकाणी व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.